ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, उद्या सोमवती अमावस्या आहे. हं? त्यानिमित्त आपल्या ओंकारेश्वर देवस्थानामध्ये प्रत्येक अमावस्याप्रमाणे याही अमावस्याला अन्नदान, महाप्रसाद, पूजापाठ हे सर्व कार्यक्रम होणार आहेत आणि त्याचं आयोजन चालू आहे. हं? कामकाज चालू आहे त्याचं. आणि तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे आपण एक मंत्र साधना करतो. हे आमुषा ते ते आमुषा, हं? एक महिन्यासाठी आपण खूप मंडळीच्या काही समस्या असतात, मानसिक ताणतणाव असतात, घरगुती काही अडचणी असतात, कुटुंबातील अडचणी असतात, संततीबाबत, लग्नाच्या संदर्भात अशा वेगवेगळ्या समस्या असतात आणि त्या समस्यासाठी आपण एक मंत्र साधना करत असतो. आपण या अमावस्याला चालू केले की पुढील अमावस्यापर्यंत एक महिनाभर आपण ते करत असतो. जरी नाही काही समस्या सुटली तर पुढे अजून एक महिनाभर वाढून घेतो. म्हणजे असं करत राहतो आपण, जोपर्यंत ती समस्या सुटत नाही तोपर्यंत आपण मंत्र साधना ही करत असतो. आता गेली जवळजवळ आठ नऊ महिन्याच्या वर झालंय माझ्या माहितीहून, म्हणजे श्रावणपासून आपण हा उपक्रम राबवत आहोत आणि त्याला चांगला प्रतिसाद येत आहे. आणि मंत्रसाधनेमुळे खूप मंडळींचे जे काही अडीअडचणी होत्या त्या दूर झालेल्या आहेत, होत आहेत. आता ही मंत्रसाधना मला का करावं लागली तुमच्यासाठी? तुम्हाला मी पूर्वी मंत्र वगैरे देत असे, आता मी देत नाही असं नाही, देतो, पण तुमच्याकडून हवं तसं ते होत नाही. पूजापाठ, होम हवन, मंत्र वगैरे व्यवस्थित होत नसल्यामुळे मी स्वतःच तुमच्या समस्येसाठी ही मंत्रसाधना करत असतो आणि करत राहणारच आहे जोपर्यंत मला जमतं तोपर्यंत तरी. तर आता सांगायचं काय की या महिन्यामध्ये आता जवळजवळ आपल्याकडे सत्तर हो साठ सत्तरच्या पुढेच असतील लोक, त्यांच्या समस्या होत्या गेल्या महिन्यामध्ये, त्याच्यातल्या बऱ्याचशा आता दूर झालेल्या आहेत. काही जणांच्या चालू आहेत, बऱ्यापैकी कामकाज चालू आहे त्यांचं. तर आता त्यातली जी झाल्या समस्या त्यांच्या पूर्ण दूर झालेल्या आहेत अशांची नावं आता कट होणार आहेत, म्हणजे ते निघून जाणार आहेत, ते नावं बाजूला होणार आहेत. आणि ती जी रिक्त जागा आहे ती जागा आता भरून काढायची आहे. जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही आज मला मेसेज करून सांगा तुमची समस्या काय आहे ते, तुमचं नाव संपूर्ण, आणि ते उद्याच्याला म्हणजे पूजा शिवपूजा करून त्या मंत्रसाधनेला आरंभ केला जातो. अमावस्याच्या नंतर अमावस्या दिवशी एक पूजा केली जाते आणि अमावस्याची पूजा झाल्यानंतर तुमची मंत्रसाधना एक महिन्यासाठी केल्या जाते. तर एक महिन्यामध्ये नाही झाली तुमची समस्या दूर झाली तर आपण पुढे अजून लांब होतो, पुढे घेत होतोच. तर तुमचे काही असतील समस्या, का नावं काय मर्यादेतच आहेत, कारण एक दहा पंधरा कटतील त्यातली नावं, फक्त दहा पंधरा जणांचेच आपण ॲड करू शकतो, जास्त करता येणार पण नाहीत. तरी मर्यादित नावं असल्यामुळे तुमची जर समस्या व्यवस्थित असेल आणि मला ते सोडवण्यासारखे असेल, तुमची घरगुती असो, कर्जाच्या संदर्भात कशाची समस्या असेल, तर तुम्ही तुमचं नाव, तुमची समस्या काय आहे ते मला व्हॉट्सअपला पाठवा. उद्याच्याला ती पूजा करून त्याला सुरुवात करायची, आरंभ करायचा आहे. तर आज सायंकाळपर्यंत, रात्रीपर्यंतही पाठवले तरी चालतील. अगर उद्याच्यालाही पाठवले तर, कारण ते उद्याच्याला सायंकाळी मंगळवारपर्यंत चालतं ते करायला. पण उद्याच्या सोमवारी अमावस्या आहे आणि त्या शुभ मुहूर्तावर आपल्या ह्या मंत्रसाधनेला तुमच्या नवीन नावं जी येणार आहेत त्यांच्यासाठी सुरुवात करायची आहे. तरी तुम्ही तुमच्या समस्या वगैरे काय आहे ते मला व्हॉट्सअपला पाठवा. तुमचं नाव वगैरे व्यवस्थित पाठवा, म्हणजे तुमच्या नावाने पूजा करून त्याला आरंभ करायचा आहे. तर आता प्रश्न आता आहे की उद्याच्याला सोमवती अमावस्या आहे आणि त्या अमावस्यानिमित्त आपल्याकडे समजा आता प्रत्येक अमावस्याला आपण अन्नदान वगैरे ही गोष्टी करतो, पितरांसाठी नैवेद्य, पूजा, अभिषेक या गोष्टी असतात. आणि तुम्हालाही आता सोमवती अमावस्यानिमित्त जर तुम्हाला काही करण्याच्या, पूजा करण्याची इच्छा असेल, अभिषेक करण्याची इच्छा असेल तर तुम्ही आज रात्रीपर्यंत तुमचे नावं नोंदवा, कारण उद्या सकाळी पूजा केल्या जातील. कारण हे सांगावं लागतं, पुन्हा होऊन गेला कार्यक्रम, व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला माहीतच नव्हतं, असंच नव्हतं वगैरे असं बोलताना, म्हणून मी आज सांगतोय तुम्हाला, एक थोडासा वेळ आहे म्हणून, कारण आमचे कामकाज पण चालू आहेत, आज मंदिर स्वच्छता वगैरे अशा गोष्टी चालूच आहेत. आ आणि उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं आम्ही पण घाईतच आहेत. पण तुम्हाला सूचना सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. तर तुमच्या काही समस्यासाठी, मंत्र साधनेसाठी तुम्ही नाव नोंदवू शकतात. मर्यादितच नावं घेतल्या जातील याची दक्षता घ्यावी तुम्ही. जे पहिल्यांदा येतील आणि नाव पूर्ण झाले तर पुन्हा घेतले जाणार नाहीत.
तर आणि कुणाला पूजा अगर अन्नदानासाठी दक्षिणा वगैरे काही पाठवायची असेल, तुम्हाला काही पूजापाठ प्रसादासाठी महाप्रसादासाठी काही तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही आज ह्या व्हॉट्सअप नंबर जे आहे त्याच्यावर तो फोनपे नंबर पण आहे तो त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता आणि आपला या कार्यक्रमासाठी सहभाग नोंदवू शकता. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.